छत्रपती संभाजीनगरमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर येत आहे. आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील व चुलत भावाने जावयावर चाकूने भोसकून संपवल्याची संतापजनक घटना छत्रपती Sambhajinagar शहरातील इंदिरानगरमध्ये घडली आहे. लग्नानंतर केवळ 3च महिन्यात ही घटना घडल्याने परिसरात शोकाकुल वातावरण आहे. या प्रकरणी मुलीचे वडील आरोपी गीताराम कीर्ती शहा आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्ती शहा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या दोघेही फरार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत अमित साळुंके याचे त्याच्या बालमैत्रिणीसोबत विद्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र दोघांचाही धर्म वेगळा असल्याने दोघांच्याही घरच्यांकडून या लग्नाला विरोध होता. मात्र घरच्यांच्या विरोधाला डावलून अमित व विद्या यांनी एप्रिल महिन्यात पळून जाऊन लग्न केलं. काही दिवसांनी अमितच्या कुटुंबियांनी दोघांना स्वीकारल्याने 2 मे रोजी ते घरी परतले. मात्र विद्याच्या कुटुंबातील सदस्यांनी दोघांनाही स्वीकारले नव्हते. याउलट विद्याचे वडील आणि चुलत भाऊ अमितला जीवे मारण्याची धमकी देत होते. शेवटी 14 जुलै रोजी विद्याचे वडील आणि चुलत भावाने संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये दोघांनी आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून अमितवर चाकूने गंभीर वार करून हत्येचा प्रयत्न केला. मात्र या घटनेत अमित गंभीर जखमीरित्या झाला होता. त्याच्या पोटात, छातीवर खोलवर वार झाल्याने गंभीर अवस्थेत त्याला घाटी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले. मात्र 12 दिवसानंतर अमितची मृत्यूशी सुरू असलेली झुंज गुरुवारी उपचारादरम्यान अमितचा मृत्यू झाला.